नमस्कार मित्रो, मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे, संचालक S R Genius Academy Umarkhed, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत आनंदाच्या आणि महत्त्वाच्या विषयावर. कर्मचाऱ्यासाठी ही फार अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. ती बातमी म्हणजेच काय तर आठव्या वेतन आयोगाला केंद्राची मान्यता ही सुरू झाला झालेली आहे. म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळाने या आयोगाला केंद्राची मंजुरी दिलेली आहे आणि आठवा वेतन आयोग गठीत करण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे. यासाठी या आयोगाच्या अध्यक्षपदी कुणाचे तर येथे सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्याय न्यायाधीश येथे रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या आयोगाला अठरा महिन्याचा कालावधीसुद्धा देण्यात आलेला आहे. बंधूंनो, भारत सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना येथे पगार, भत्ते आणि पेन्शन यामध्ये दर काही वर्षांनी सुधारणा करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करत असते. पहिला वेतन आयोग हा एकोणीसशे शेहेचाळीस साली स्थापन करण्यात आलेला होता. त्यानंतर प्रत्येक दहा दहा वर्षानंतर हा वेतन आयोग स्थापन करण्यात आला आहे. सध्या सातवा वेतन आयोग आपल्याला लागू आहे, तो दोन हजार जानेवारी दोन हजार सोळापासून लागू आहे, तर तो आजतागायत चालू आहे. यानंतर जो एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठव्या वेतन आयोगाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी या आयोगाचे अध्यक्ष म्हणून काय केले तर येथे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, येथे निवृत्त न्यायाधीश आहेत, येथे रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या आयोगाच्या अध्यक्षपदी म्हणजे या आयोगाला अठरा महिन्याचा कालावधी तयार दिलेला आहे. यासाठी काय तर तो अंतरिम अहवाल त्यांना अठरा महिन्यात सादर करायचा आहे. या आयोगामध्ये अर्थ मंत्रालयाचे कर्मचारी तसेच कर्मचारी विभाग आणि जे विविध क्षेत्रातील जे काही अर्थतज्ञ मंडळी असतील त्यांनाही त्यांचाही सुद्धा या आठव्या वेतन आयोगामध्ये समावेश केला जाणार आहे. त्यानंतर आपण पाहूया की ही जी बैठक आहे तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली येथे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना माहिती दिलेली आहे. म्हणजे मंत्रिमंडळाचा जो काही निर्णय झाला आणि त्यानंतरची जी प्रसार माध्यमांना बातमी द्यायची असते तर या ठिकाणी जे माहिती प्रसारण मंत्री आहेत अश्विनी येथे वैष्णव यांनी ही माहिती दिलेली आहे. या आठव्या वेतन आयोगात काय केलं जातं तर इथे दोन गटांना आपल्याला फायदे मिळतील. पहिला फायदा कोणाला तर येथे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी सध्या केंद्र सरकारकडे आहेत, त्या पन्नास लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनर हे एकोणसत्तर लाख आहेत, त्यांनाही सुद्धा यांचा फायदा होणार आहे. आणि म्हणून या पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि एकोणसत्तर हा एकोणसत्तर लाख निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनर यांना सुद्धा त्यांचा फायदा मिळणार आहे. म्हणजे हा संपूर्ण फायदा त्या गटांना मिळण्यासाठी काय केलं जातं तर ह्या नेहमीच्या आखणी यासाठी केली जाते आणि त्याचा अभ्यासगट तयार करून त्याच्यासाठी योग्य असे पगार त्यासाठी दिले जात असतात. कारण महागाई वाढत आहे आणि महागाईला वाढण्यासाठी त्या त्या पद्धतीची त्याची संरचना ही आयोग करत असतं. दोन हजार सोळाचा जो काही वेतन आयोग आहे त्याची संरचना ज्याला फिटनेस फॅक्टर होता तर तो फिटनेस फॅक्टर किती होता तर दोन पॉईंट येथे फाईव्ह सेवन हा त्याचा फिटनेस फॅक्टर होता. आता जो आहे महागाईच्या दरानुसार साधारणतः अपेक्षा आहे आपल्याला तीन ते तीन पॉईंट फाईव्ह ते त्याला काय म्हणतो थ्री पॉईंट एटपर्यंत हा फिटनेस फॅक्टर स्वीकारला जाणार आहे. म्हणजे साधारणतः आपल्या तीस ते पस्तीस टक्के आपल्या मूळ वेतनामध्ये त्याची वाढ होणार आहे. आणि म्हणून हा इतका जो फॅक्टर आहे तर तो फ-, साधारणतः जर आपण अंदाज केला असेल तर वीस हजार ज्याचं मूळ बेसिक असेल तर सव्वीस ते अठ्ठावीस हजार, सव्वीस ते अठ्ठावीस हजार त्यांच्या पगारामध्ये वाढ होईल. म्हणजे वीस हजार ज्यांना पेमेंट आहे तर त्यांचं मूळ वेतन आहे तर त्यांना किती होईल तर ते येथे अठ्ठावीस ते सव्वीस हजारापर्यंत, अठ्ठावीस ते सव्वीस हजारापर्यंत ती वाढ होऊ शकते. एक लाख बेसिक असेल तर त्यांचं साधारणतः एक लाख तीस हजार ते एक लाख पस्तीस हजार त्यांच्या मूळ बेसिकमध्ये ती वाढ होत असते. तर यासाठी कारण ह्या संपूर्ण आकडा आपल्याला आपण जो पाहतो आहोत तो पाहण्यासाठी काय करत असतो तर त्या, अ, कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा झाला असेल, पेन्शनरला सुद्धा त्यांचा फायदा झाला पाहिजे. पेन्शनरची सुद्धा काय केलं जातं तर हा जसं काही फॅक्टर वापरला जातो, असं फिटनेस फॅक्टर कर्मचाऱ्यांसाठी वापरला जातो, तसा पेन्शनरसाठी काय केलं जातं तर last down basic pay, last down basic pay वर आधारित असते व त्यांचे नवीन आयोगानुसार त्यांना डी ए सुद्धा, डिअरनेस अलाउन्स सुद्धा त्यांना लागू केला जात असतो. मेडिकल फिटनेस सुद्धा, मे-, मे-, मेडिकल भेटणे, अ, बेनिफिट सुद्धा त्यांना दिले जात असतातच. आणि म्हणून मग काय करतो आपण तर या ठिकाणी पाहिलेलं आहे की ते अंतरिम अहवाल हा जा-, सुरू करण्यासाठी जो आहे तर आपण बघितलं आहे की काय केलं होतं तर या आयोगाच्या अध्यक्षस्थानी आपण अगोदरच पाहिलं होतं की स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त येथे न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई ह्या अध्यक्ष आहेत आणि यांना अठरा महिन्याचा कालावधी देण्यात किती दिला तर अठरा महिन्याचा कालावधी देण्यात आहे. ह्या संपूर्ण शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होतील असा निर्णय घेण्यात आलेला आहे. जरी अहवाल येण्याला उशीर झाला कारण अठरा महिन्याचा कालावधी म्हणजे दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यंत साधारणतः हा कालावधी येऊ शकतो आणि मग त्यानंतर साधारणतः अठ्ठावीसला जरी आपल्याला हा आयोग लागू झाला तरी आपल्याला याचा डिफरन्स आहे, थकबाकी आहे, तर ती एक जानेवारी दोन हजार सोळा सव्वीस पासूनच मिळणार आहे. तर त्यानंतर आपण पाहतो आहे की ही जी माहिती आहे तर प-, राज्य क-, जसं केंद्राला लागू झाला तसा काय करतो तर हा ला-, राज्याला सुद्धा लागू होत असतो. या ठिकाणी दाखवून दिलं होतं की अठरा महिन्याचा त्यांचा जो कालावधी त्यांना देण्यात आलेला आहे तर त्यामध्ये काय करण्यात आले तर या ठिकाणी बघाल येथे आयोगाच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते आणि सेवा ते सुधारणा करण्याचे सुद्धा वेतन संरचना कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांचाही समावेश असेल. म्हणजे आयोगात पेन्शन योजनेचे आर्थिक येथे आर ते भार राज्य सरकार सरकारच्या आर्थिक स्थितीवर होणारा परिणाम यांचाही विचार करेल असंही वैष्णव म्हणाले होते. म्हणजे काय केलं होतं तर हा जो आयोग आहे तर आयोग हा संपूर्ण वेतन, भत्ते आणि सेवा देत असताना या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करूनच त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. महाराष्ट्रासहितच म्हणजे केंद्र सरकारने जेव्हा लागू केलं तसं महाराष्ट्रासहित अनेक राज्य सरकारेसुद्धा केंद्र सरकारने वेतन आयोगाच्या शिफारशीचा अवलंब करतात, त्याच पद्धतीने राज्य सरकारसुद्धा त्याचा अवलंब करतात. आणि म्हणून लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच हा आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे, म्हणजे तो लागणारच आहे. आणि म्हणून आपल्याला दोन हजार सव्वीस पासून हा आयोग महाराष्ट्रातील जे काही तमाम कर्मचारी मंडळी येतात त्यांना सुद्धा हा आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी थोडासा वेळ लागेल, परंतु तो ला वेण्यासाठी मात्र काय केलं जातं तर हा जो आहे तर तो साधारणतः फॅक्टर्स आपण जे आता पाहिला होता तिथे काय तर जो सहावा वेतन म्हणजे सातवा वेतन आयोग त्यावेळेस आपल्याला काय होतं तर टू पॉईंट इथे फाईव्ह सेवन हा फॅक्टर तिथे होता. तर आता तो साधारणतः महागाईचा जर आपण अंदाज जर पाहिला असेल तर थ्री पॉईंट फाईव्ह ते थ्री पॉईंट एट म्हणजे साधारणतः तीस ते पस्तीस टक्के वाढ होणं ही अत्यंत अपेक्षित आहे आणि ती रास्त स्वरूपाची असणार आहे. आणि म्हणून कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची बातमी ठरणार आहे. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्याच्यामध्ये काय काय फरक पडणार आहे त्यांनी सांगितलं तर साधारणतः या आठव्या वेतन आयोगावर जर लागू झाला झाल्याच्या नंतर करत असताना त्यांनी काय केलं त्याच्यात अटीमध्ये टाकण्याचा सरकारी कर्मचाऱ्याच्या सेवा शर्ती आणि बढतीची येथे प्रक्रियेत पारदर्शकता येणार आहे. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा निर्णय काय होता तर निवृत्त पेन्शनधारकांच्या पेन्शन सिस्टीमसुद्धा येथे सुलभता आणले जाणार आहे. तिसरा घटक त्याच्यावर काय होतं तर इथे कामगिरीवर आधारित इन्क्रीमेंट सिस्टीम आठव्या वेतन आयोगात येणार आहे. म्हणून आपलं काम, आपलं परफॉर्मन्स हा अत्यंत चांगल्या स्वरूपाचा असला पाहिजे. महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा विशेष सुविधा या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. आता वर्क फ्रॉम होम ही नवीन कार्यप्रणालीचा विचारसुद्धा या ठिकाणी केला जाणार आहे. आणि सरकारे म्हणजे आणि सरकारी सेवेतील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढविण्यावर भर दिला जाणार आहे. ह्या शिफारसीसुद्धा आठव्या वेतन आयोगामध्ये लागणार आहेत. आता केंद्र सरकारने आता आयोगाची स्थापना केली असली तरीसुद्धा हा आयोग येण्याचा म्हणजे याची माहिती येण्यासाठी साधारणतः दीड ते दोन वर्षाचा हा कालावधी आपण अपेक्षित धरूया. म्हणजे त्याच्यानंतर अहवाल आल्याच्या नंतर मंत्रिमंडळाची मंजुरी आणि त्याची अंमलबजावणीची घोषणाही केली जाणार आहे. जर हा आयोग लागू जर झाला, आठवा वेतन आयोग जर लागू जर झाला तर सरकारच्या तिजोरीवर दीड लाख ते दोन लाख कोटींचा भार पडणार आहे. मग याबरोबरच बाजारपेठेमध्ये जी काही खरेदी शक्ती आहे ती सुद्धा वाढणार आहे, अर्थव्यवस्थेला चालनासुद्धा मिळणार आहे आणि रोजगार निर्मितीला सकारात्मक त्याचा परिणामसुद्धा आपल्याला पाहू पाहायला मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण जे पाहिले आहे तर ही संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या त्या पद्धतीचं आपण काय केलं तर नियोजनसुद्धा तसं करत असतो. खर्चामध्ये झालेली भरमसाठ वाढ आहे आणि त्या वाढी वाढीच्या याच्यामध्ये साहजिकच आहे कर्मचाऱ्याचे पगारसुद्धा वाढले पाहिजे. सरकारचे पगार वाढल्याच्यानंतर खाजगी क्षेत्रातले सुद्धा पगार त्या पद्धतीने वाढले जात असतात.
महामंडळ असतील त्यांचेसुद्धा पगार त्या पद्धतीने वाढले जात असतात, तर तशीसुद्धा मागणी केली जात असते. आणि म्हणून ह्या संपूर्ण गोष्टीचा अपडेट आपण आपल्या चॅनलवर एस आर जीनियस अकॅडमीवर ह्या पहिल्यांदा देत असतो. आणि म्हणून एस आर जीनियस अकॅडमी या चॅनलला काय करायचं तर सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून येणाऱ्या अशा अनेक बातम्या तुम्हाला पहिल्यांदा मिळतील, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि त्याची इतंभूत माहिती, क्लिअर कट माहिती तुम्हाला त्याची मिळत राहणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला सांगा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.